हॅलो.
पोलीस निरीक्षक सावंत,
हा बोला की, नमस्कार.
Bhaisaheb Jadhav बोलतो, दलित पॅन्थर महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष बोलतो. जय भीम.
हा बोला बोला.
जे उपळवेच्या इथलं जे प्रकरण झालं होतं दलित अल्पवयीन मुलीचे हत्याकांड, त्या प्रकरणाविषयी आपल्याकडून माहिती घ्यायची होती. काय कितपर्यंत प्रकरण आले ते?
ते तपास एसीपी साहेबांकडे आहे. एसीपी साहेबांचा मी नंबर देतो, त्यांच्याकडनं घ्या माहिती.
डीवायएसपी
लागला ना त्याला. हा हा.
डीवायएसपी डीवायएसपीचा फोन लागत नाही, नंबर लागत नाही. बरं घेत ना,
आम्ही हा कोण बर्डे साहेब, त्यांच्याकडे त्यांच्याकडे तपास आहे.
बरोबर.
तर त्यांचा नंबर लागत नाही, फोन लागत नाही.
जरा वेळात करा की फोन, कामात आहे.
बरं, डीवायएसपी ऑफिस कुठे आहे आपलं इथे? तुमचा जो पोलिसांचा जो तपास ज्या दिशेने चालू आहे त्याला तुम्ही समाधानकारक आहात काय?
त्यांनी आत्महत्या प्रवृत्त केलेलं आहे सर.
का
हा हा.
आत्महत्याचा उल्लेख केलेला आहे.
तिथपर्यंत
तुम्ही ज्यावेळी त्याला विहिरीतून काढण्यात आलं त्यावेळी तुमच्यापैकी कोणी फोटो वगैरे घेतले?
हा.
एक फोटो आहे फक्त विहिरीमध्ये.
समजू शकतो, कारण ती परिस्थिती तशी होती की त्यावेळी का या सगळ्या गोष्टी सुचू शकत नाही.
फोटो काढून
फोटो दाखवू कसं आहे
पालथं पडलं.
तुमचा बा तुमच्यावर बाकी इतर कोणी दबाव टाकण्याचा प्रयत्न केला?
नाही नाही, तसलं काही नाही.
हा डायरेक्ट विहिरीमधला फोटो आतला,
हा.
हा,
तिची झालेली हत्याच आहे.
हम्म.
नाही, आपल्या घराच्या मागे इथनं पाच पाच मिनिट लागतात जायला. तीन हिरे येते, चार हिरे येते आणि ती एक वावरातली माती काढली तर जवळजवळ म्हटलं दोन पुरुष पाणी शेजार शेजारी तीन हिरे येते.
हम्म हम्म हम्म
आणि तिथली खड्डा खांडायला माती काढली रानासाठी, दोन पुरुष खोल आहे ती माती काढली, ते बिगच भरलाय पावसात. इथे गेले असे जवळ ती, इतकं लांब जाणार नाहीत ना, पाच सहा किलोमीटर ती राहील आणि त्याचं काम नाही, गडी सुद्धा जाणार नाही दहाच्या पुढे म्हणलं तरी.
हम्म
त्याला आत्महत्याच करायची होती तर इथल्या इथे केली असती.
हा, इथे केले असते ना, तीन हिरे येते.
एस पी कोण आहे साताऱ्याला?
बन्सल साहेब.
मला असं वाटतं की तुम्हाला न्याय नाही मिळत.
नाही नाही, त्यांचं न्यायापर्यंत चालू, पण मला वाटतंय कडक त्याला शिक्षा व्हायला पाहिजे.
पोलिसांचा तपास आत्महत्या दृष्टीने चालू आहे आणि आम्हाला वाटतं हत्या आहे.
हा. हत्या आहे, त्याला काहीतरी अं, पुढं का कोण आज सामील असणार आहे, ते एकटा करू शकणार नाही.
एकटा ही गोष्टी करू शकत नाही.
हा.
पोरीचं वजन सत्तर किलो होतं.
तुम्ही जर अजून डीवायएसपी साहेब Bhaisaheb Jadhav बोलतोय, दलित पॅन्थर महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष बोलतोय. हा, आपल्या हद्दीत जे प्रकरण झालं होतं आईवेली कुटुंबातील दलित कुटुंबातील ज्या मुलीचं हत्या म्हणजे तिची हत्या झाली होती, त्या कुटुंबियांचे
आत्महत्या प्रवृत्त केल्याबाबत गुन्हा दाखल करण्यात आला सेक्शन तीनशे पाच.
आपण आता आहात काय कार्यालयात आपल्या?
हो.
बरं, हे फलटण शहराच्या बाजूला, फलटण शहरामध्येच आहे ना डीवायएसपी कार्यालय?
हो.
बरं, आपली भेट घेतो मी येऊन. मला मी आता कुटुंब पीडित कुटुंबियांना भेटायला आलो होतो, त्या संदर्भात जर आपली भेट घ्यायची होती. मी एक दहा पंधरा मिनिटात आपल्याकडे येतो, पंधरा वीस मिनिटात. तुमच्या घरातल्यापैकी कोण जर आला सोबत.
थोडं आता मजबूत राहिल्याच पाहिजे, आता न्याय पाहिजेच, नाहीतर आपल्या मुली हे साले मादरचोद रस्त्यावर तर खेळण्या समजतात.
महापुरुष
आज तुमच्या मुलीच्या आयुष्याशी खेळतील, उद्या यांच्या, परवा त्यांच्या. काय दलित मुलींवरती अन्याय अत्याचार, दलितांवरती किती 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 त्यांच्या आईची गाण, यांचं काय काय मनुस्मृतीचं राज्य आहे काय?
पण ही प्रकरण दाबले जातात हो.
तुम्ही साथ द्या, यांच्या आईला घोडे लावल्याशिवाय सोडणार नाही, मी तुम्हाला एवढं मात्र सांगतो.
मग.
आईची पण आता त्यांना वैताग आला. ते रिपोर्ट माहिती आहे की म्हणतात उद्या येईल उद्या येईल असंच ढकलत चालत पुढं.
सब चला माझ्यासोबत चला, उद्या येईल का आता येईल आपण बघू. काय करायचं तुम्ही या. म्हणणं आहे की मुलीची हत्या झाली, आत्महत्या करू शकते, आजूबाजूला विहिरी होत्या, आजूबाजूला काही ठिकाणावरती तिथं सुद्धा आत्महत्या केली असते.
नाही, मी यांच्याशी बोललो.
हम्म
सेक्शन लावलेलं आहे ते तेवढंच सिरियस आहे. जेवढे मर्डरच्या गुन्ह्याचे सेक्शन दोनशे पाच
हम्म आत्महत्येस प्रवृत्त करणं,
अल्पवयीन मुलीचा आत्महत्या.
प्रवृत्त करणं. काही जरी काही जरी झालं तरी काही जरी झालं तरी तो आरामखोर, काही जरी झालं तरी तो आरामखोर सुटता कामा नये.
पोस्टमॉर्टमचा रिपोर्ट आला का सर? मी त्यांना भेटलेलो आहे.
कारण अक्षरशः त्यांनी जी जे जो प्रकार झाला निंदनीय आणि खालच्या स्तरावरचा प्रकार आहे.
नाही, त्यांना मुलीच्या वडिलांना त्यांना सगळ्या गोष्टींबाबत अवगत केलेलं आहे आम्ही.
नाही, कारण महाराष्ट्रामध्ये बऱ्याच ठिकाणी दलितांवरचे गुन्हे महाराष्ट्रामध्ये बऱ्याच ठिकाणी दलितांवरचे गुन्हे दाबले गेलेले आहेत.
तुमच्याशी बोललो की नाही मी, काय काय करतोय काय काय नाही.
हा गुन्हा दाबला जाऊ नये ही आपल्याकडून प्रामाणिक अपेक्षा ठेवतो.
नाही, आम्हाला तसं करायचं असेल तर त्यामध्ये आम्ही स्वतः कारवाई केली. आरोपी आम्ही निष्पन्न करून अरेस्ट केलेलं आहे.
तर पण हा दाबू नये, कारण बऱ्याच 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 ठिकाणी अशा परिस्थिती उद्भवली, असं चालू आहे.
नाही नाही, डिजिटलचं डीवायएसपी म्हणून तपासी अधिकारी म्हणून पण मी सांगतो जबाबदारीने की त्याच्यामध्ये काही असं होणार नाही. एकदम कठोर शासन त्याला होणार, आरोपी सुटणार नाही.
नाही, कठोर शासन तुम्ही कराच त्याला, नाहीतर मग उगाच आम्हाला मग कायदा बाजू कायदा बाजूला ठेवण्याची वेळ नका आणून देऊ. फक्त एवढीच विनंती आहे तुम्हाला. उगाच या या माणसाची मुलगी नाही, या माणसाची मुलगी नाही, ती मुलगी ती मुलगी ती मुलगी तुमच्या असं समजून तुम्ही तपास कराल अशी अपेक्षा तुमच्याकडून ठेवतो मी.
पोस्टमॉर्टमच्या रिपोर्टमध्ये काय असं असतं?
हा पीएम
रिपोर्ट राहून येईल.
रिपोर्ट
काही गोष्टी आता बोलणं उचित नाही,
ठीक ठीक आहे,
हम्म
पण तसं काही
आम्ही समजतो त्यांना. आमची एवढीच अपेक्षा आपल्याकडे की ह्या तपासामध्ये कुठेही दिरंगाई होता कामा नये याची दक्षता आपण सर्वांनी घ्यावी.
की
हां बोला ना.
हम्म त्या मुलीला न्याय मिळाला पाहिजे, बस प्रशासनाकडून एवढीच फक्त अपेक्षा.
येस, तेवढ्या गंभीरतेनेच करतोय मी.
ठीक आहे, चला जय भीम.
ओके.
ती गेलेली मुलगी ही आपली मुलगी समजून, आपली बहीण आहे समजून काम करायचं. हे आई सवाडे बलात्कार करतात, यांच्या आईची गाण यांच्या, आणि आपल्याला आपल्या मुलं मुला मुलींना कुठेही मारून टाकतात. गांडूचं जिनं जगायचं नाही, जे होईल ते जाईल. एकतर ते तरी जिंकतील किंवा आपण तरी जिंकू, पण बेंचून आरपार करायचं, आता मागं पुढे बघायचं नाही.
बघायचं.
न्याय याची मुलगी नाही, न्याय या आपली मुलगी समजून न्याय भेटल्या पाहिजे, या अस्मितेनं लढायचं.
आपली मुलगी आहे.
आणि त्यांची याच्यात जो कोण भडवीगिरी करेल ना त्याच्या आईला मी घोडा लावीन, खरंच सांगतो, झोपून टाकेल सरळ.
न्याय भेटला पाहिजे. कारण का माहिती आहे का, या लोकांनी आपल्याला गृहीत धरलंय. गृहीत गृहीत म्हणजे काय, हे काय तिच्या मायला दोन रुपयामध्ये मॅनेज होऊन जातात. काय बोललो, तो प्रकार होता कामा नाही बेंचोत गांडू. मी म्हणून बोललो तुमच्यावरती नाही तर असेच अन्याय होत राहतील. जोपर्यंत एखाद्याच्या पूर्ण आई झवली जात नाही ना एखाद्याची, एखाद्या आरोपीची, तोपर्यंत ही लोक अशाच हे करतील. तर त्यामुळे सगळे आपण यांच्या पाठीशी ताकदीनं उभं राहायचंय, आपली मुलगी समजून.
भाई, मी तुम्हाला सांगतो की यांच्याकडे सगळे प्रोफाईल रिपोर्ट वगैरे सगळे क्लिअर आहे.
हम्म
चार्जिंग स्टेबल काय करतायत हे आपल्याला बघावं लागेल.
हम्म
आणि त्याच्यात जर का त्यांनी दिरंगाई केली तर मग शासनाची पण काय करायची ते आपल्याला आम्ही डायरेक्टली काय आपण बोलू शकत नाही आणि त्यांच्याकडून काय रिपोर्टिंग येते आपल्याला बघावं लागेल.
काय शासनाच्या आई जवळचे ते बघू आपण. ठीक आहे, चला दादा नाही ना सोडा.